नाव सांगा की तुमचं.
ज्ञानेश भाटेवाला.
ज्ञानेश भाटे. बरं, त्यांचा एक प्रश्न आहे, त्यांनी कॉल करून प्रश्न विचारलाय. काय प्रश्न आहे विचारा तुम्ही.
म्हणून शंकर मोरे ज्या दिवशी मैदानात येणार त्या दिवशी बैल एक नंबर करणार.
हा.
डोळ्यातून आनंद अश्रू आलेले मगाशी आणि एक प्रकारे पाहिजे होता एक नंबर.
आम्ही सकाळीच येताना गटाला पळायच्या आधी हार घेऊन आलेलो. मालकांकडे दिला, म्हणलं आम्ही देवाला जाऊन येतोय, बलमा एक नंबर करेल, आणि ते करून दाखवलं. आणि शेवटी ते आम्ही मांढरदेवी काळूबाईला गेलेलो.
कोणत्या देवाला गेलता? हा.
आम्ही बघतोय त्यांचे.
बरं बरं.
आणि त्यानं ते करून दाखवलं, तिनं पण ऐकलं, त्यानं ते करून दाखवलं. शेवटी ते सातारचं काळीजच आहे.
मांढरची आई पावली का? नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे.
पावली.
आपण आहोत आत्ता सध्या किसनवीरनगर भुईंज या ठिकाणी. या ठिकाणी भव्यदिव्य असं पालकमंत्री केसरी ओपनचं मैदान संपन्न झालं आणि या मैदानामध्ये सासवडकरांचा बादल आणि राजधानी एक्सप्रेस बलमा हे प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरलेले आहेत. दादा नमस्ते, आपलं नाव सांगा प्रेक्षकांना.
नमस्ते. कुशल बोडरे.
काय सांगाल, आज कशा पद्धतीने आयोजकांनी मैदान संपन्न केलं?
आयोजकांनी मैदान चांगले घेतलं आणि बैल चांगली पळाली.
हां, बरं बरं. कसं काय पायरा करण्यात आला होता? बादल आणि बलमा पहिल्यांदाच पळाले का?
हो, आमची ती पहिल्यांदाच पळाली.
पहिल्यांदाच पळाले का बादल? आणि विशेष म्हणजे एकाच राशीची बैल बलमा आणि बादल.
हां, बादल.
आज भरपूर चर्चा झाली, दोघं पण ब ब नावाची स्टार्ट आणि सुंदर असं मैदान त्यांनी करू म्हणजे पळाली, त्याची खूप चर्चा झाली, त्याच्याविषयी काय सांगाल?
त्यांनी मैदान पण चांगले घेतलं, निकाल व्यवस्थित दिले परत आणि बैल चांगली पण पळाली आपली.
बर बर बर. गटाला किती नंबर गटातनं पळाला तुम्ही दादा?
गट 40व्या गटात पळालो, 4 नंबर तासात.
बर, किती तास? 4 नंबर तास. त्यानंतर गटाला ज्यावेळेस गाडीने फरक दिला होता निकालामध्ये, त्याची चर्चा खूप झाली, त्याच्याविषयी काय सांगाल?
हां, गाडी म्हणजे बलमा पण चांगला पळला आणि बादल चांगला पळल्यामुळे गाडी गटून पडली, त्यामुळे बक्षीस आणायला गेले.
हां, भांडवलकर साहेब कुठे गेलेत? बक्षीस आणायला गेलेत. बरं. आणि सेमीला किती नंबर सेमीतनं पळाला?
सेमीत चौथ्या सेमीत 2 नंबर तासावर पळालो.
2 नंबर तासात. त्यावेळेस पण गाडी जबरदस्त पळाली.
त्यावेळेस उलट्या गांधी गाडी आणली होती.
बरं बरं.
हां, पहिले सुईच्या गांधी.
आणि पहिले सुईच्या खांदीने गटाला. हां, आणि फायनलला किती वेळा तासात ना?
फायनलला 5व्या तासात होतो.
मग काय ओकेच काम झालं असणार.
मधनं लागली त्यामुळे गॅरंटी होती राहणार एक.
आणि बराच फरक आली गाडी.
हो गाडी
कसं पायरा पहिल्यांदाच केला का बलमा आणि बादलचा?
हा पहिल्यांदाच झाला पायरा, म्हणजे खूप वेळा चालला होता पण ते योग येत नव्हता.
हां, बरं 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 बरं.
आज योग जुळून आला आणि एक नंबर केला.
आणि बादल सध्या बादलनी जबरदस्त चर्चा, बादल जाईल तिथल्या मैदानात गुलालात राहतो, काय सांगाल त्याच्याविषयी?
ते थोडंसं माग पायाची दुखापत झाल्यामुळं थोडं हे होतं नाही का, प्रॉब्लेम येत होता.
हां हां हां,
आता रुटीनला लागलाय त्यामुळं मी पळतोय बैल आता चांगला.
पळतोय, जबरदस्त पळतोय ना?
हो हो.
बरं बरं. आणि आगामी नियोजन काय बादलचं, कुठे दिसेल काय?
आगामी नियोजन आता 30 तारखेलाच.
30 तारखेलाच का?
हा, आराम 15 दिवसानंतर.
आरामावर. बरं, मग 30 तारखेला दिसणार.
हां,
आणि विशेष मग 15 दिवस आराम देणार आता.
15 दिवस.
बर बर बर.
आपण 15 दिवसानंतरच बैल बाहेर काढतो, 10 ते 15 दिवसानंतर.
ह्याच्या मागं कुठल्या मैदानात गुलाल केला होता त्यांनी?
आपण आटपाडीला जे 5 लाखाचं मैदान झालं तिथं दुसरा नंबर केला आपण.
आटपाडी. हां, तिथं किती नंबर केला? किती क्रमांक, किती बक्षीस मिळालं रोख रक्कम?
तिथं रोख रक्कम 3 लाख रुपये मिळाले होते.
3 लाख रुपये मिळाले. आणि काय सांगाल बलमान त्या जोडीदार बलमा त्याने किती दिवसांनी नंबर केलाय गुलाल? एक नंबर.
त्यांनी पण बऱ्याच दिवसातून नंबर केला.
आणि तुम्ही किती दिवसांनी एक नंबर केलाय?
आम्ही आता कोळ्याच्या मैदानात थोडंसं मिस्टेक झाल्यामुळे 19-20 मध्ये मार खाल्ला.
19-20 झाले. पण एक नंबर केलेला किती दिवस झाले तुम्ही प्रथम क्रमांक?
एक भरपूर दिवस झाले तरी घरची गाडी पळायची, त्यानंतर ना एका ठिकाणी केली, त्यानंतर ना आत्ताच बऱ्याच दिवसातून.
किती दिवस झाले? हा, 6 महिने. 6 महिने झाले का?
हो, 6 महिन्यात नाही.
6 महिने तब्बल मित्रांनो, 6 महिन्याच्या फरकाने. आणि गाडी कोणी चालवली आज? चालक कोणच?
आमच्या लाडक्या आप्पा ड्रायव्हर कारुंडेकर.
आप्पा ड्रायव्हर कारुंडे. नाद ना करायचा.
हां, नाही, गाडी चांगलीच चालवली, मी जुळवून आणली.
गटाला कशी गाडी चालवली?
महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी, हा, त्यांनीच पायरा जुळवून आणला होता.
बर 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 बर. पायरा त्यांनी जुळवून आणला. हा, आणि सेमीला त्यांनीच चालवली, त्यांनीच पळालं.
त्यांनी तिन्ही फेरं बैल त्यांनीच आणली, त्यांनीच पळवली गाडी.
बर बर बर. आणि दादा संग्रामची आठवण झाली का नाही?
संग्रामची खूप आठवण झाली आज उलट, कारण की म्हणजे बरेच दिवसानंतर आज बैल पळल्यागत वाटला. आणि संग्राम आज असता तर खूप फरक आणि खूप हे झालं असतं, म्हणजे चांगलं.
आनंद अश्रूच खूप काही सांगून जातात दादा.
हा,
संग्रामची उणी भासते का कुठे?
संग्रामची उणी बाजते ना, म्हणजे घरी बैल आहेत आपल्या, परत बादल आहे, त्यांच्यासाठी उणीव बाजते. आणि बैल हा आपला तो हुकमीच होता.
पण येऊ खूप होता.
हा,
हा उणीव भरून काढतो कधी?
काढतोय ना, म्हणजे त्याची तशी आपल्याला उणीव बासून देत नाही, तो त्याच्या पावलावर पाऊल ठेवत चाललेला आहे.
मित्रांनो संग्रामचे मध्यंतरीच प्रथम पुण्यस्मरण झालं त्यावेळेस सुंदर असं त्यांनी तिथं संग्रामचं समाधीस्थळ केलेले.
सगळं केलं, समाधीस्थळ केले, बैल आपण मूर्ती पण बसवलेली संग्रामची, त्याच्या आठवणीत.
हां, सगळे सुंदर केलेले. तुम्ही पाहिला ह्याच मैदान रिपोर्टरवरतीच तुम्ही पाहिला असेल मागच्या वेळेसचा एक साधारणतः 3-4 महिन्यापूर्वीचा व्हिडिओ. दादा चला, असंच तुम्ही गुलाल करत राहा, तुमच्या चेहऱ्यावरती असंच हास्य असू द्या आणि भांडवलकर साहेबांना अभिनंदन सांगा माझ्याकडनं.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद दादा.
जाऊन ज्या ज्या मैदानाला आम्हाला वाटतं आज बालमाने एक करावं, त्या त्या मैदानाला पहिले एक नंबर करतो.
आजचं नियोजन मला वाटतं पहिल्यांदाच ही जोडी पाहिली आणि प्रथमच नियोजन झालेलं.
हो, पहिल्यांदाच.
काय जाणवलं काय या जोडीचं?
नाही जाणवलं काही, एक मापाची बैल आहेत, एक जीवानं पडली आहेत आणि अतिशय चांगली बैल पळाली दोन्ही पण, आणि एक नंबर करून दाखवला त्यांनी बैलांनी आज. आणि महत्त्वाचे आज बलमाला सांभाळणारे दोन खंदे प्लेअर आल्यामुळे आज बैलांना त्यांना एक नंबर करून दिला.
नाव सांगा
कोण कोण आलं नाव सांगा.
शंकरदादा आणि केदार, आमचा केदार भाऊ आणि शंकर बरेच दिवस मैदानावर आले नव्हते, त्यामुळं आम्हाला थोडंसं नाराज व्हायचो आम्ही. पण ते दोघं आज आले आणि बैलांना त्यांना एक नंबर करून दाखवला.
कशा पद्धतीने हातभार कसा असतो त्यांच्या? कारण तुम्ही म्हणाला खंदे खंदे खिलाडी, खंदे खिलाडी म्हटलं तर महत्वाचं खेळाडू.
महत्वाचे म्हणजे बैल 24 तास सांभाळणारे तेच दोघं. आम्ही फक्त अड्ड्या दिवशी बैलावर असतो, पण 24 तास त्याला गोट्यावर ह्याच्यावर सांभाळणारे जे जर कोण असेल तर तो केदारदादा आणि शंकर शेठ.
आणि एक प्रकारे बलमाच्या चेहऱ्यावरती जेव्हा पाहिलं एक नंबर केल्यानंतर रुबाब एक वेगळा दिसतो, काय सांगाल? म्हणजे कारण बरेच वर्ष दावणीला आहे बलमा, तुम्ही तिची जे एनर्जी आहे वगैरे, पॉझिटिव्ह एनर्जी वगैरे ती कशा पद्धतीने असते, ते काय वेगळं पण जाणवतं?
हो. नाही काय नाही, बैल आज फ्रेशच होता, त्यामुळे आज चांगलाच बैल पळाला.
बर.
आणि बैल आता थोडासा जसं वय होईल तसं शहाणा होत चाललाय. पहिला जसा मारायचा वगैरे धावायचा अंगावर, तसा आता जरा शांत कमी झाला आहे.
वजीरचा आशीर्वाद कायम बलमावरती आहे.
वजीरचा आशीर्वाद कायम बैलावर आहे, त्यामुळं बैल इथून पुढे चांगलाच पळणार, त्यात काय वादच नाही.
एक प्रकारे प्रतीक्षा किती दिवसाची होती या गुलालाची? कारण डोळ्यातून आनंद अश्रू आलेले मागाशी आणि एक प्रकारे पाहिजे होता एक नंबर ह्यो.
जवळजवळ एक दोन महिने बैलाला एक नंबर झालाच नव्हता.
2 मिनिटं थांबा. कोणाचं नाव काय म्हणलं त्यांचं?
मध्यंतरीच्या काळात फायनलला राहत होता बैल, लगातार 5 मैदान राहिलं, 2 नंबरच झाले.
चालू ठेव तुझं पण
एक नंबरची लय दिवसाची अपेक्षा होती, आज बैलानं पूर्ण केली आणि भागातल्या मैदानात एक नंबरची अपेक्षा पूर्ण केली, त्यामुळे आज सर्व ग्रुप आमचा आनंदी आहे.
आनंदी.
प्रथमच जोडी पाहिली ही, कसं काय म्हणजे सकाळी ज्यावेळेस बैल भरून आलेला गटाला ज्या पद्धतीने गाडी पाहिली, कशा पद्धतीने वाटलं होतं का त्यावेळेस कसं होईल काय?
नाही, गाडी ज्या वेळेला काल पायरा झाल्यानंतर आम्हाला रात्री पायरा सांगितल्यानंतर आम्ही म्हणलं गाडी उद्या राहणार आपली, तर राहणार का तर राहणार गाडी.
चालू राहू दे.
आणि ज्या पद्धतीनं गटाला पडली त्यानंतर बराचसा कॉन्फिडन्स आलेला की आज गाडी एक करू शकते आणि त्या बैलानं करून दाखवला आज एक.
चालू राहू दे. चालू.
आणि एक प्रकारे भुईंजकरांनी मैदान कशा रीतीने भरवलं, मला वाटतंय छकडा पण देण्यात आलेला आहे एक नंबर.
आता बक्षीस समारंभ तिकडे चालेल, सीट तिथं जाईल बक्षीस.
हा, मैदान कशा रीतीने झालं?
मैदान अतिशय सुंदर आणि चांगल्या पारदर्शक केलं, त्याबद्दल काही वादच नाही नियोजनाबद्दल.
हा दादा नमस्कार. काय सांगाल बलमाचं, किती मोठे फॅन आहात?
आमच्या गावचाच बैल आहे, सातारचा बैल आहे.
हा.
आम्ही मुंबईमध्ये ऑनलाईन शर्यत बघत असतो, त्यामुळे एवढं काय नाही, पण आज प्रथमच त्याला पाळताना पाहायची संधी मिळाली.
बर.
काल पायरा समजला, आज आम्हाला माहिती होतं की आज 100% बलमा एक नंबर करणार आहे.
हा.
आम्ही सकाळीच येताना गटाला पाळायच्या आधी हार घेऊन आलेलो, मालकांकडे दिला, म्हणलं आम्ही देवाला जाऊन येतोय, बलमा एक नंबर करेल, आणि ते करून दाखवलं.
हा.
आणि शेवटी ते आम्ही मांढरदेवी काळूबाईला गेलेलो, आम्ही बघतोय त्यांचे, आणि त्यानं ते करून दाखवलं, तिनं पण ऐकलं, त्यानं ते करून दाखवलं.
कोणत्या देवाला गेलता? हा, बर बर.
शेवटी ते सातारचं काळीजच आहे.
मांढरची आई पावली का?
पावली पावली 100% पावली.
आणि एक प्रकारे मनामध्ये होतं तुमच्या, ज्यावेळेस हार खरेदी केला त्यावेळेस वाटलं होतं का की बाबा एक नंबर केल्यावर हार आपल्या बलमाच्या गळ्यात असेल आणि काय आनंद आहे तो वेगळाच आनंद आहे.
हा, आनंद म्हणजे आता बोलताय ना एवढा आनंद आहे, त्यानं ते करून दाखवलंय, बस मग का समाधान झालं,
हा.
समाधान झालं.
समाधान झालं.
निश्चितच दिसेल लोक, हो 100% ही जोडी परत तुम्हाला पळताना दिसेल.
100.
आज गाडी कोणी चालवली?
आज आप्पा ड्रायव्हर कारुंडेचे अतिशय सुंदर चांगली गाडी चालवली त्यांनी.
कशी काय गाडी चालवली दादा? आयोजकांनी मैदान कसं घेतलं आणि रान कसं होतं पळायला आजचं?
मैदान एक नंबर झाले आजचं. रान थोडंसं कमी होतं पण अतिशय सुंदर रान होतं, रेवट्याचं रान होतं पण चांगले अतिशय सुंदर रान होतं.
आगामी नियोजन काय असेल बलमाचं?
लवकरच एक 2-3 दिवसात बैल पळेल.
कुठल्या मैदानात तरी अंदाज?
आता ते अक्षय शेटकडे सगळं माहिती असते.
अक्षय शेटकर.
हो.
धन्यवाद.
हो हो, मी ऐकतोय.
मित्रांनो, आता आपण इथं आहोत भुईंजच्या मैदानात आणि शंकर शेठ भेटलेले आहेत आणि विशेष म्हणजे एका फॅनचा कॉल आलेला आहे. मी मुलाखत घेत असताना त्यांच्या अशा अपेक्षा आहे.
त्यांना ना भाऊच आहे म्हणा.
हा, भाऊच आहे. बरं, हा, नाव सांगा की तुमचं.
ज्ञानेश भाटे म्हणा.
ज्ञानेश भाटे. बरं, त्यांचा एक प्रश्न आहे, त्यांनी कॉल करून प्रश्न विचारलाय. काय प्रश्न आहे विचारा तुम्ही.
म्हणून शंकर मोरे ज्या दिवशी मैदानात येणार त्या दिवशी बैल एक नंबर करणार.
हा, बर बर बर. आणि
शंकर मोरे आणि बलमाचं जे नातं आहे ते खूप म्हणजे न सांगण्याजोगं आहे.
हा, बर बर. आणि तुम्ही दुसरा एक प्रश्न विचारला होता, किती दिवसांनी किती तब्बल किती दिवसांनी एक नंबर केलाय?
298 दिवसांनी.
हा, किती दिवसांनी?
298 दिवसांनी.
298. बरोबर आहे का शंकर शेठ?
बरोबर आहे.
बरोबर आहे. मित्रांनो, हे दादा होते भाटे म्हणून आहेत, त्यांचा कॉल चालू होता आणि हा कॉल आपण मुलाखतीमध्ये घेतलेला आहे. शंकर शेठ, आता मी कॉल कट करतो, आता शंकर शेठ प्रतिक्रिया देतील, तुम्ही व्हिडिओत पहा.
हो, प्रत्येक.
काय सांगाल, अशा पद्धतीने फॅन्स आहेत तुमच्या, बलमाचे असतील तुमचे असतील, एवढे दिवस सुद्धा अक्षरशः मोजून ठेवलेले आहेत, काय सांगाल?
बरोबर, त्यांचं आता बैलावरती प्रेम आहे आणि नाही का प्रत्येक मैदान ते म्हणजे आवर्जून नाही का नाही जरी येत नसले तरी का नाही लाईव्हच्या माध्यमातून ते बघत असतात आणि त्यांचा कॉल पण येत असतोय की बाबा पायरा हा नव्हता घालायला पाहिजे, तो घालायला पाहिजे होता बैलाला, म्हणजे नाही का, म्हणजे असं त्यांचं असतंय सारखं.
हां हां हां, बर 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 बर, हां, बर बर बर, हां हां हां,
रोज म्हणलं रोज कॉल असतो, व्हिडिओ कॉलवरती त्यांना बैल पण दाखवतो.
बर बर.
2-3 दिवसांना व्हिडिओ कॉल असतो त्यांचा.
त्या दादांनी मला 15 फोन केलेत, 14वा मी उचलला आणि 15व्या फोनला मी स्वतः फोन करून त्यांना म्हणलं आता तुम्हाला मुलाखतीत घेतो, तुम्ही प्रत्यक्षात फॅन येऊन कधी भेट होईल तेव्हा होईल.
होय का? हां हां हां.
मात्र तुमचा कॉल घेऊन कॉल क्वेश्चनवरती घेतला आणि तुम्हाला विचारला, कसा प्रश्न विचारला त्यांनी तुम्हाला, एक फॅन या नात्यानं.
चांगलाच विचारलाय, कारण काय आहे आता कसं आहे बैलाचं आणि आमचं नातं आता काय आम्ही तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही, बरोबर.
बरोबर आहे.
आता बैल लहान असल्यापासून तर केदारनं सांभाळला, 4 दाती झाल्यानंतर तो त्याला मारायला लागला आणि मला मारायचा बंद झाला.
बरं बरं, हां, बर बर बर
मध्यंतरी परत ते मला मारत होता, त्याला मारायचा बंद झाला.
बर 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 बर,
म्हणजे पण दोघंच पाहिजे घरी, दोघांना मग मारतो म्हणजे असा, पण अड्ड्यात दोघंच पाहिजे, दोघांच्या व्यतिरिक्त तिसरा कोण नाही.
हां, दोघंच पाहिजे. 298 दिवसांचा हा संघर्ष कसा गेला?
संघर्ष म्हणजे खूप काही शिकायला भेटलं ना त्यातून.
बर बर,
कसं असतंय, कधी गटाला पण मार खाल्ला, कधी 2 नंबर केला, कधी फायनलला गाडी फॉल झाली.
हां
म्हणजे 1 नंबरपासून म्हणजे आता 298 दिवस म्हणजे 1 वर्ष तब्बल नाही का आम्ही म्हणजे पिछाडीवर होतो, ते आज इच्छा पूर्ण केली.
हां, बरं. काय ठराविक 70 दिवस, 2 महिन्याचा फक्त फरक होता, 1 वर्ष पूर्ण व्हायला.
हो हो हो.
10 महिन्याची प्रतीक्षा केली तुम्ही.
मग आता आम्ही 3-4 महिन्यातून मी आज आलोय, केदार पण आणि मी पण आज सगळे आलो.
बर बर, सगळे आज तुम्ही आला, सगळा गोळा मेळा जुळला आणि आज आल्यापासूनच बलमा आपण मग सकाळी गाडी तिथं उतरवली तेव्हापासून फ्रेश होता.
हो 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 हो.
तुम्हाला म्हणलं आज काहीतरी नूर वेगळा आहे आणि तो नूर खरंच जाणून आला का?
नाही, बैलांना आपली इज्जत राखली बस.
बर, नाही हो, ती शान आहे राजधानी साताराची.
हां मग ओके, धन्यवाद.
चला, धन्यवाद दादा.